स्वतःची प्रगती करत करत इतरांनाही मदत करणारे हात समाजाचीही प्रगती करतात. जालन्यातल्या प्राची सोनुने या युवतीनं हाच वसा जोपासत स्वतःच्या उद्योगातून इतरांनाही रोजगार मिळवून दिलाय. मुख्यमंत्री रोजगार योजनेतून प्राची यांचा व्यवसाय सुरू झाला. पाहूया त्यांच्या यशोगाथेचा वृत्तांत.
पदवी शिक्षण पूर्ण केल्यानंतर प्रश्न असतो तो म्हणजे आता पुढे काय करायचं. काही नोकरीचा मार्ग धरतात तर काही स्वतःचा व्यवसाय सुरू करून इतरांना रोजगार देतात. जालनामधल्या प्राची सोनुनेनं मुख्यमंत्री रोजगार योजनेतून 25,000चं कर्ज मिळवलं आणि व्यवसाय सुरू केला. त्यातूनच ईगल एंटरप्राइजनं भरारी घेतली.
मला मुख्यमंत्री रोजगार योजनेकडून 25 लाखाचे युनियन बँकेतर्फे लोन मिळाले आहे व यामध्ये मी फाईल मॅन्युफॅक्चरिंगचा ओल्ड MIDC जालनामध्ये व्यवसाय टाकला आहे. तर या व्यवसायामध्ये मी 6 महिला आणि 3 पुरुषांना रोजगार दिला आहे. तर मी त्यांना या व्यतिरिक्त घरीही काम देते.
या व्यवसायात box file, office file, pad, graph book, वह्या आणि रजिस्टर अशा विविध प्रकारच्या वस्तू बनवल्या जातात. भाडेतत्वावर जागा घेऊन, आधुनिक मशीन घेऊन आणि कच्चा माल खरेदी करून प्राची यांनी परिसरातल्या काही लोकांना रोजगार मिळवून दिला.
आमचे 25 ते 30 प्रोडक्ट्स आहेत आणि त्याच्यासोबतच box file, exam pad, graph book, notebook, textbook वगैरे ते सगळे बनवले जातात. या योजनेमुळे मी स्वतःचा व्यवसाय चालू करू शकले आणि इतरांना रोजगार देऊ शकले. तसं माझी अशी इच्छा आहे की इतर तरुणांनी या योजनेचा लाभ घ्यावा आणि इतरांना रोजगार द्यावा. ही योजना चांगली आहे, मला याचा लाभ मिळालेला आहे.
शैक्षणिक संस्था, कोचिंग क्लासेस आणि ऑफिसेसमधून ऑर्डर मिळाल्यामुळे त्यांचा उद्योग बहरला आहे. महिलांना रोजगार मिळाल्यानं त्यांच्या संसाराला आर्थिक स्थैर्य मिळालं आहे.
मी फाईल प्राचीताईकड फाईल फॅक्टरीमध्ये काम करते. रोजगार मला चांगला मिळतो, यापासून माझा संसार चांगला चालतो. मी घरी पण हे व्यवसाय करते.
स्वतःच्या व्यवसायातून इतरांनाही रोजगार देऊ शकलो याचं समाधान प्राची यांना आहे. तसंच या योजनेचा लाभ घेऊन नवनवीन तरुणांनी उद्योग सुरू करून इतरांनाही रोजगार देण्याचं आवाहन त्या करत आहेत. दूरदर्शन बातम्यांसाठी अनंत साळी, जालना.